शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Vishwasrao Galgate, executive officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. आज आपण अ, पिंपरखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथील श्री अशोक पटारे यांच्या कांद्याच्या अ, प्लॉटमध्ये आहोत. अशोक पटारे यांनी त्यांच्या कांद्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडचं डॉक्टर जी कर्दन आणि सेक्युरा प्लस आणि व्ही ए टी प्लस ह्या प्रॉडक्टचा स्प्रे घेतलेला होता. आपण त्यांना कांद्याच्या अनुभवाविषयी बोलू. अ, पटारे साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा, अ, थोडं मोठ्याने बोला. मला एक सांगा, अ, हा कांदा कोणता आहे?
हा कांदा अ, गावरान कांदा आहे.
गावरान कांदा आहे.
हम्म.
आणि घरचं बी आहे की विकतचं आहे?
नाही, घरचं आहे.
घरचं बी आहे.
हम्म.
अ, तुम्ही पेरलाय का फेकलाय?
नाही, पेरलाय.
पेरलेला आहे.
पेरलेला कांदा.
अ, साधारणतः आता कांद्याचं म, वय किती आहे?
साधारण आता कांद्याचं वय अ, तीन महिन्याचं आहे.
तीन महिन्याचा आहे.
हम्म.
अ, मगाशी मी सांगितलेला Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडचा जो डोस आपण घेतला होता तो किती दिवसांपूर्वी घेतलेला आहे तुम्ही?
मी हा डोस अ, जवळपास अ, एक अ, वीस दिवसापूर्वी घेतलेला आहे.
वीस दिवसापूर्वी, म्हणजे दोन महिने आणि दहा दिवसांचा कांदा असताना तुम्ही स्प्रे घेतलेला आहे.
हम्म. का तो स्प्रे घेतलेला आहे. हो.
मला सांगा, अ, कांद्यावरती आता करपा दिसत नाहीये, अ, पात एकदम फ्रेश आहे, थ्रिप्सचा पण काही अटॅक दिसत नाही.
नाही. हम्म.
तुम्ही ज्यावेळेस स्प्रे घेतलेला होता त्यावेळेस काही अटॅक होता का?
हम्म. हो, भरपूर भरपूर प्रमाणात होता.
बर, भरपूर प्रमाणात होता.
हो.
आणि स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला काय काय बदल दिसलाय का कांद्यामध्ये?
स्प्रे घेतल्यानंतर अ, पातीची अ, जे सा म्हणजे अ, करपा होता तो बऱ्यापैकी कव्हर झाला.
हा, बरोबर.
त्याच्यानंतर अ, ज्या त्याच्यावर स्त्री स्ट्रीप होते म्हणजे अ, किडे वगैरे होते ते पण कमी झाले.
हा हा हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाती पात्याची जी मानेची अ, ही आहे साईज ती पण मोठी होत गेली.
साईज हा मोठी होत गेली.
हम्म.
त्याच्यानंतर मध्यंतरी ढगाळ वातावरण भरपूर होतं, पर अटॅक झाला का?
अजिबात नाही, एक कसलाही अटॅक नाही झाला,
एकही अटॅक झाला नाही. आपला स्प्रे घेतल्यानंतर तुम्ही परत स्प्रे घेतलाय का?
अजिबात नाही. एकच स्प्रे घेतलाय, ए- एकच घेतलेला, आजी अजिबात नाही.
आपला एकमेव स्प्रे घेतलाय, दुसरा घेतलेला नाही.
कुठल्याही प्रकारचा स्प्रे दुसरा घेतलेला नाही.
मित्रांनो, आपण कांदा पूर्ण पाहू शकता, अतिशय फ्रेश कांदा आहे. आणि लोक असं म्हणतात की बाबा गावरान कांद्याला जास्त फवारण्यांची गरज लागत नाही, परंतु तरी सुद्धा ज्यावेळेस करपा येतो गावरान कांद्याला सुद्धा करप्याचा अटॅक होतो आणि लोक दोन दोन तीन तीन चार चार स्प्रे घेतात. परंतु पटारे यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी एकच स्प्रे घेतला, त्याच्यानंतर त्यांना गरज पडलेली नाही. आपण कांद्याची साईज पण पाहू, कांद्याची मुळीची क्वालिटी पण पाहू. काही रॅन्डम ठिकाणी कांदा उपटून बघूया. आणि मुळी आपण पाहू शकता, मुळी एकदम फ्रेश दिसते. अ, कांद्याची साईज पण आता चांगली होत आहे. अ, मला सांगा अ, प- पटारे साहेब, अ, कांद्यामध्ये समजा तुम्ही दोन महिने आणि दहा दिवसाचा असताना स्प्रे घेतलेला होता, परंतु जर सुरुवातीला पहिल्या एक महिन्यामध्ये स्प्रे घेतला तर तुम्हाला काय वाटतं, परत नंतर अ, जे लोक तीन तीन चार चार फवारण्या घेतात किंवा अ, पुन्हा फुरसुंगीसारख्या कांद्याला तर लोक आठ आठ नऊ नऊ स्प्रे घेतात, स्प्रे घेण्याची गरज पडू शकते का नॉर्मन बोरलॉगचे प्रॉडक्ट जर वापरले तर?
मला नाही वाटत स्प्रे घ्यायची प- जरूरत पडेल म्हणून. ग मला तर असं वाटतंय की नाशिक कांद्याला अ, जरी अ, ढगाळ वातावरणात असला नाशिक कांदा तरी त्याला दोन स्प्रे भरपूर झाले.
हा हा हा.
तुमचे दोन स्प्रे.
दोन स्प्रे.
आणि अ, उन्हाळी कांद्याला आपला जो अ, गावरान कांदा आहे त्याला एक स्प्रे भरपूर झाला.
हा. एका स्प्रे मध्ये कांदा निघू शकतो.
एका स्प्रेमध्ये कांदा निघू शकतो.
मित्रांनो, हा फार महत्वाचा मुद्दा पटारे बोलत आहेत की अ, पुन्हा फुरसुंगी सारख्या कांद्याला म्हणजे खरीपातल्या कांद्याला जास्तीत जास्त दोन स्प्रे घेतले तरी कांदा निघू शकतो आणि गावरान कांद्याला एका स्प्रेमध्ये कांदा निघू शकतो असं अ, त्यांचं मत आहे. तुम्ही अ, तुमच्या गावामध्ये आपण इतरही काही शेतकऱ्यांना आपण क- कांद्याला स्प्रे दिले होते, त्यांच्या अनुभवातून त्यां- त्यांचं काय मत आहे आपल्या प्रॉडक्ट विषयी?
त्यां त्यांचं पण मत अ, म्हणजे पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह आहे आणि ते पण आता अ, त्यांचं पण कांद्याचं पीक असं एकदम उत्तम आहे.
हम्म. हा,
त्यांनी पण हाच एकच स्प्रे घेतलेला आहे.
एकच स्प्रे घेतलेला आहे.
त्याच्या हा त्याच्यानंतर त्यांनी कुठलाही स्प्रे घेतलेला नाही.
त्यांनी पण घेतलेला नाही.
नाही, अजिबात नाही. आणि त्यांचं पण कांद्याचं पीक एकदम उत्तम आहे.
तुम्ही इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल कांदाविषयी, कांदा पिकाविषयी?
कांदा पिकाविषयी सल्ला द्यायचं म्हणजे माझं असं मत आहे की जे बुवा चार चार फवारण्या, पाच पाच फवारण्या घ्यायच्यात तुम्हाला कांद्याला, त्याच्यापेक्षा ही एक फवारणी जरी मी म्हणतो थोडंसं कॉस्टली असलं औषध, तरी पण एक फवारणी घेतली तरी बी तुमचं चार फवारण्याचं औषध हे एका फवारणीमध्ये तुमचं कव्हर होऊन जाईल.
बरोबर. बरोबर. मित्रांनो, निश्चितच अ, शेतकरी कांदा पिकाला अ, मी तर काही ठिकाणी असं पाहिलेलं आहे, आठ आठ नऊ नऊ फवारण्या घेतात. स- लोकांना स्वस्तातली फवारणी अ, सुरुवातीला घेताना लक्षात येत नाही, परंतु त्या फवारण्यांची ज्यावेळेस संख्या वाढते निश्चितच अ, त्यांचा उत्पादन खर्च तिथे वाढतो. पटारे साहेबांचं असं मत आहे, ही एकच फवारणी Norman Borlaug Agriculture India Private Limited उत्पादनांची एकच फवारणी घेतली ती पुरेशी आहे, नंतर दुसऱ्या फवारणीची गरज पडत नाही.
गरज पडत नाही.
धन्यवाद पटारे साहेब, तुम्ही अतिशय म- मोलाचं मार्गदर्शन केलं आणि तुम्ही तुमचा अतिशय चांगला फीडबॅक दिला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.